हा बोला. 1000 रुपयाची गाडी. चला पहिलवान लक्ष द्या. कुस्ती तिप्पट तिप्पट. पुढल्या पहिलवान चला अभिनंदन. विजेते पहिलवानाचं अभिनंदन. चला 2000 रुपये जोड सुटला पहिला. चला 2000 रुपये जोड असेल पहिला तर या मैदानात. 1300 रुपये. चला कुस्ती घ्या, कुस्ती दाखवा. पहिलवान काय करा, टायमिंग यायचा. जुन्नरचे पहिलवान, आंबूचे पहिलवान 1001. चला खेळू द्या. चला सोडवली पहिलवान. चला गावच्या कुस्ती सोडवली तिकडं. विरामचे पहिलवान 1500 रुपये.
शिवाजी शेठ मोरे यांच्याकडून 100 100 रुपये.
झाली. चला अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. वांद्यावरचे पहिलवान कुरुळचे 1000 रुपये.
वारा
शाबास शाबास पहिलवान वाजता. धन्यवाद अभिनंदन. गावच्या पहिलवानाला 200 रुपयाचे बक्षीस वृद्धाश्रमासाठी. शिवाजी मोरे यांच्याकडून का? चला गावच्या पहिलवान 200 रुपयाचे बक्षीस. भोसरी आणि कुरुळी 700 रुपये. भोसरी आणि कुरुळी 700 रुपयाची कुस्ती. चला खेळू द्या.
1501 रुपयाची कुस्ती. जोड जोड.
हा माझं लक्ष आहे. आहे, आहे. अरे सांगा त्याच्यावर.
स्वप्नील कठाळेकडून शिवाजी गायकवाडला 100 रुपये बक्षीस.
हा बोला. धन्यवाद धन्यवाद अभिनंदन. विजेता पहिलवानाचं अभिनंदन. याला म्हणतात कुस्ती. मेडल द्या. तिप्पट कुस्तीसाठी मेडल द्या. 2000 रुपये जोड. चला उद्योजक सुधीर भाऊ गणवट यांच्याकडून मेडल आहे पैलवानासाठी.
Gold medal.
या पैलवानाला द्या बरं का. 2001. चला
पोरांची मजा येते बरं का.
विराटचे पैलवान 2001. नायफडचे पैलवान.
कुस्ती कुस्ती चांगली चालू आहे.
चला
पहिल्यांदा त्याच्या आधी पोर.
नाही. हा नाही.
सरपंच सरपंच शिवाजी शेठ मोरे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस.
चला कुस्ती झाली चिटपट. हा बोला. मीराबाई गायकवाड 2000 रुपये. तात्यांची लावा. हा बोला. 800 रुपये. 2000 रुपये. चला चला वस्ताद लक्ष ठेवा. बोला पण चला वस्ताद लक्ष ठेवा, कुस्तीवर लक्ष ठेवा, वस्ताद लक्ष ठेवा. तात्या
स्वतः घसरत नाही
आहे आहे लक्ष आहे आहे. चला लावली का तू वस्ताद लावली का? हा चला येऊ द्या, नोंदणी करा इकडं. हा त्यांच्या इच्छा खेळू द्या त्यांना,
श्रीनाथ
त्यांची इच्छा खेळू द्या. अकुलच्या पावला 2100 रुपये. मैदानामध्ये कुस्ती अशी उत्कृष्ट सुरू आहे. पहिल्यांदा ताबा मिळवण्याचा प्रयत्न केलाय.
बामणगावचे पैलवान.
800 रुपयाची कुस्ती. तिकडे भेटीत नाही.
501 रुपये चिंचवड.
त्याला नाही तो शेती म्हणून येत नाही त्याला ते.
मुसरीचे पैलवान 501 रुपया.
चला बरोबर, बराच वेळ झाला नंतर कुस्ती, एवढा वेळ नाही कुस्ती पहिल्यांदा वेळ नाही. हा वेळ नाही घ्यायचा पहिलवान. हा बरोबर आहे, टाइम आउट. चला सोडवले असेल देऊ द्या. कुरुळचे पहिलवान, कडेचे पहिलवान, चला खेळू द्या. 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं टाइम लावा. त्या ग्रामस्थांना बोलू देऊ नका, निर्णय तुम्ही घ्यायचाय.
भंडारा लावता येईल.
हा, 2000 रुपये.
कोणता जोड आहे? मग लावली ना पण.
दाद्या, दादा, ही कुस्ती चितपट झाली बरं का, त्याला मेडल द्या. चितपट पैलवानाला, चितपट पैलवानाची कुस्ती होईल, त्याला गावच्या वतीने उद्योजक सुधीर भाऊ गणवड यांच्याकडून मेडल आहे. कृपया योगासनं या ठिकाणी मैदानात सुरू आहे. पैलवान मंडळीच्या कुस्त्या चला, सोडावली कुस्ती चला.
त्याने अजून बोलावले.
पैलवान वेळ नका घेऊ, कुस्ती टायमिंग मध्येच झाली पाहिजे. एवढा 200 रुपये संजय शेठ गणवड यांच्याकडून 200 रुपये, सुरकुले गुरुजी यांच्याकडून 200 रुपये, विठ्ठल शेठ गुरुजी.
गंडे विठ्ठल मोरे.
बस खालीच बस.
3500ची कुस्ती आहे, चला महिला कुस्ती.
दिसणार नाही आम्हाला आता.
हा चला, हा लक्ष ठेवा. बर बर, ही कुस्ती चितपट झाली तर तानाजी वाडेकर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. नाही झालं मग नाही.
असं का बस तू? हा, असं बस.
काय ते पहिलवान टायमिंग आहे बघा.
आज नाही झालं का?
चला इकडे या.